हे आपलं ऑफिस आहे हे ऐकून सागर अचानक हैराण झाला. त्याने लगेच तिला विचारलं, आपलं म्हणजे? मग ती म्हणाली, अरे आता तुलाही इथेच माझ्यासोबत काम करायचं आहे ना? मग सागर थोडा आश्चर्याने म्हणाला, ओके मॅडम, पण तुम्ही खरंच खूप फास्ट आहात. मला कुठे काम द्यायचं, राहायला कुठे द्यायचं हे कधी ठरवलं? इकडे तर तुम्ही माझ्याशी बोलताच आहात. आपली भेट होऊन अजून तासभरही झालं नाही आणि कमाल आहे मॅडम, खरंच ग्रेट आहात तुम्ही. आणि हे एवढे फास्ट निर्णय तुम्ही घेता कसे? मग तिने त्याला समझवलं, अरे सोपं आहे ते. हे बघ, माणसाची दोन मने असतात. माझ्या एका मनाने गाडी चालवत तुझ्याशी बोलण्याचं काम केलं आणि माझ्या दुसऱ्या मनाने फक्त कंपनीचा विचार केला. त्यात कंपनीसाठी तुझा विचार समोर आला. दोन्ही मनाने आपापली कामे केली, पण एकाच वेळी हा. आणि सर्वांच्या बाबतीत हेच घडतं. आता तूही तेच करतोयस. तुझं एक मन माझ्याशी बोलतंय आणि तुझं दुसरं मन आता गावाकडे आहे, आहे की नाही?